अकोले तालुक्यातील कामांबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग राजूर येथे सुरू असलेल्या रस्त्यांबाबत उदासीनता दिसून येत आहे. या अगोदर रस्त्यांबाबत तहसीलदार यांना ग्राहक दिनात तक्रारी केल्या आहेत. यावर पत्रव्यवहार केला तरीही कामात सुधारणा झाली नाही. कामांबाबत सुधारणा न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तसे लेखी निवेदन देखील देण्यात आले. रस्त्यांबाबत देवगाव, आंबेवंगण, खिरविरा, कोंभाळणे, मान्हेरे ते वारघुशी, धनगरवाडी, बारी ते कोल्हार अशा रस्त्यांबाबत जनतेच्या वतीने समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, रामदास पिचड, सुरेश गभाले, भीमराज अवसरकर, बाजीराव संगभोर सह कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या आहेत. काही ठिकाणी रस्ते झाल्यानंतर साईट पट्ट्या भरण्याचे काम ठेकेदार करत नाहीत. हे का करत नाही हे सार्वजनिक बांधकाम विभाग राजूर अकोले यांना जनतेच्या वतीने तक्रारी केल्या आहेत. वेळोवेळी प्रशासन व शासनास अवगत केले आहेत. संगमनेर सार्वजनिक बांधकाम विभागीय अधिकारी वरबे साहेब यांनाही रस्त्याची दुरवस्थाबाबत निदर्शनास आणून दिलं आहे. ठेकेदार व चुकार अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, कामे न करणारे अधिकारी कर्मचारी यांच्या राजूर विभागातून बदल्या कराव्यात अशी मागणी समाजसेवक अनंत महादू घाणेसह कार्यकर्त्यांनी केले. कामात सुधारणा न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
पुढच्या आठवड्यात मी स्वतः येणार आहे.
काय आलं साहेब, इकडे जे रस्ते चालू आहे ती म्हणजे रिंग रोड असेल, आमचं रतनवाडीचा रिंग रोड असेल, आता इकडचं वारंघुशी ते मानेरा रोड असेल, ते सर्व लोकांच्या तक्रार येतो साहेब.
हा. हम्म हम्म हम्म. हा.
कोणाकडे मी लक्ष द्यायचो वैयक्तिक समाजसेवक म्हणून?
नाही नाही, आता कसं आहे माहितीये का, तालुक्याला स्वतंत्र अधिकारी ते आपल्या एरियाला त्या,
आहेत ना इथं दहिफळे साहेब आहेत, इथं आंबोरे साहेब आहेत.
त्याच्यानंतर त्यांना जेई आहेत, दहीफळे आहेत, मग ते यांची ड्युटी आहे ते पाहायचं सगळं.
सर ते जर ड्युटीवर गेले असते तर मग एवढ्या लोकांची तक्रारी नसते ना. माझ्या समाजसेवककडे आल्या, मला भाऊंकडे तक्रारी येतात, भाऊचा परत फोन येतोय.
नाही ठीक आहे, पण आता मला सांगा, 5 तालुके आहेत, तर मी आता पुढच्या आठवड्यात चक्कर मारतो म्हटलं तुम्हाला त्या कामांना सगळ्या.
हा, ते पुढच्या आठवड्यात येऊन बघा. आणि रिंग रोड पासून,
100% 100% मी त्यांच्याशी बोललोय, तुमचा प्रत्येक मेसेज फॉरवर्ड करतो मी संबंधितांना.
कारण
सकाळी पण बोललोय ते फोनवर, त्यांच्या जयशी बोललो.
आता आंबोरे साहेब इथं माझ्यापाशी बसलेली आहे ती, तर त्यांना म्हणलं रोडवर नुसती माती टाकलेली आहे तर किती mm साईज लागेल मला सांगा खडीची, तर ते नुसतं 80 म्हणून राहिले ती.
हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
नेमकं नेमकं 80 काय प्रकार आहे?
का बरं असं नीट सांगत का नाही ती लोक?
मला आता इथं समोर बसलेले आहेत माझ्या.
द्या बरं त्यांच्याकडे फोन द्या बरं, द्या बरं फोन.
हा, आणि माती त्यांना म्हटलं मग आता माती टाकलेली आहे, माती आता पावसामध्ये धुतली ती लगेच. आता मला तिथून ग्रामस्थांचे फोन आले राजूरमध्येच, मी राजूरमध्येच आहे आता.
हम्म हम्म हम्म.
तर त्यांना विचारलं मला की हा, तर त्यांना नुसतं विचारलं मुरुम टाकायला पाहिजे का, किती mmचाही मुरुम लागतोय, तर ते म्हणतात हो आहे ते आंबोरे सर.
नाही द्या ना त्यांच्याकडे फोन द्या बरं, 2 मिनिट द्या बरं. नाही ते डेप्युटी इंजिनियर आहे का तिथे? डेप्युटी इंजिनियर आहे का? द्या द्या बरं त्यांच्याकडे, द्या बरं, डीईंकडे द्या.
हॅलो, हां साहेब.
आंबोराव साहेब आहे का तुमचे?
हो हो साहेब, बोला ना.
साहेब नाही का तुमचे?
साईटवर गेले.
बरं मग अरे मला सांगा, जर लोकांच्या कामाबद्दल शंका असतील, तक्रारी असतील, तर तुम्हाला साईटवर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करायला काय अडचण आहे?
मग गेलो होतो ना साहेब साईटवर.
नाही यांना घेऊन जा ना, मग ते माती मुरुम तुम्ही शंकांचं निरसन करून द्या ना आणि त्यांना सांगा समजावून.
हो चालेल चालेल. हो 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 हो.
हो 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 सर.
की नेमकं तुमचं काम कसं आहे, कामाचा स्कोप काय आहे, मग द्विधा स्थिती का नको ना ठेवायला कोणाबद्दल मनात.
हो हो. स्कोप काय? हो हो
त्यांना साईटवर घेऊन जा आणि तुमचं नसेल योग्य चालू तर बंद करून टाका ते काम, त्या ठेकेदारावर पनिशमेंट करा.
हो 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 सर. हो हो, चालेल.
क्वालिटी सुधारणा झाली तर पुढच्या आठवड्यात चक्कर बरं का, मी स्वतः येणार आहे, एसींना पण बोलवणार आहे.
हो हो सर. हो हो सर. हो
हा, मग सगळी जबाबदारी तुमच्या लोकांवर राहील, ध्यानात ठेवा मग.
हो हो हो
तर बघा बरं, तक्रारीचं निरसन करून टाका त्यांच्या.
हो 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 हो.
हो.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.